कामाच्या ठिकाणी होणारे महिलांचे शोषण धक्कादायक, ज्योती आदाटे. घरेलू कामगार संघटनेच्या वतीने महिला दिनानिमित्त कार्यक्रम. घरेलू कामगार चळवळ ही काळाची गरज आहे, कारण महिलांचा घरातच नव्हे तर कामाच्या ठिकाणी होणारे शोषण धक्कादायक आहे. या शोषणाला वाचा फोडायची असेल तर महिलांची एकजूट असणे आवश्यक आहे. तसेच महिलांनी आत्मनिर्भर असले पाहिजे. आपला स्वाभिमान कधीही गमावू न देता प्रामाणिकपणाची कास धरून आपले कार्य पार पाडले पाहिजे, असे प्रतिपादन विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या प्रदेश सहसचिव ज्योती आदाटे यांनी केले. जागतिक महिला दिनानिमित्त क्रांतीज्योती घरेलू कामगार संघटना व सेवादल कम्युनिटी यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांचा मेळावा पार पडला. यावेळी त्या बोलत होत्या. त्या पुढे म्हणाल्या, महिलांनी आपल्या मुलींना मुलांप्रमाणे घडवले पाहिजे. मुलींना लहानपणापासूनच लाजणे आणि खाली मान घालून जगण्यापेक्षा ताटमानेने जगायला शिकवले पाहिजे. मुलगी वयात आली की त्यांची लग्ने घाईने उरकली जातात, त्यामुळे त्यांचे आयुष्य बर्बाद होते. लग्ना अगोदर मुलींना स्वतःच्या पायावर सक्षमपणे उभा केले पाहिजे. आपल्या दैनंदिन जीवनात महिला अनेक अंधश्रद्धा जोपासत असतात, त्यामुळे आपली पुढील पिढी अज्ञानी अंधश्रद्धाळू बनते. हे फारच घातक आहे. त्यासाठी आपण स्वतः वैज्ञानिक दृष्टिकोनातून व्यवहार केले पाहिजेत. त्यामुळे तेच आपल्या पुढच्या पिढीवर संस्कार होऊन पुढची पिढी पण सुजाण तर्कनिष्ठ विचार करणारी बनेल. यावेळी घरेलू कामगार संघटनेचे समन्वयक किरण कांबळे यांनी प्रास्ताविक केले. डॉक्टर आंबेडकर शेती संशोधन केंद्राचे प्रमुख ललित बाबर, विद्रोहीचे दिगंबर कांबळे, प्राध्यापक वासुदेव कांबळे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी सेवादल फाउंडेशनच्या समन्वयक मीनाक्षी कोळी, शबाना शेख, प्रणाली कोळी, अनिशची संघटक प्रियांका तुपलोंडे, सहदेव कांबळे, लक्ष्मी सोनंद, कस्तुरी कोळी आदी उपस्थित होते.
मध्येच काहीतरी आडवं येतंय. काय येतंय आडवं? मांजर येतंय, बरोबर आहे. कुठल्या कलरचं? लय हुशार आहे तुम्ही, समजा माहिती आहे तुम्हाला. मग आपण काय करतोय? लगेच चार पावलं. काय तो संबंध आहे का त्या मांजराचा आणि त्या कामाचा? मग त्या मुलांच्यावर काय बिंबतंय? अरे बापरे, आमच्या आईच अशी मागं जात्या म्हणजे काय तर खरं असेल. म्हणजे त्यांच्या लहानपणापासून बिंबतून पिढी बर्बाद करायला समाज नाही कारणीभूत किंवा शाळेतले शिक्षक नाही कारणीभूत, कारणीभूत आपणच आहोत, हे लक्षात ठेवा. खऱ्या अर्थानं महिला दिन जर खऱ्या अर्थानं जर वाटत असेल आपल्याला त्याचं सार्थ व्हावं तर अशा पद्धतीनं आपण घरापासून सुरुवात करूया.
घरापासूनच सुरुवात करणं पाहिजे. म्हणतोय का नाही, हे महत्वाचं आहे. हे आपण पेरणं गरजेचं आहे. पण असं होत नाही. आपण लहान मुला लहानपणापासूनच त्यांच्यावर संस्कार अंधश्रद्धेचे घालतोय, त्याच्या डोक्यात पेरतोय. बाई, आम्ही म्हणाल तसंच वागलं पाहिजे, आमच्याच मुठीत राहिली पाहिजे, आमच्या कय्यात राहिली पाहिजे, चालणार नाही हे बोललं पाहिजे, चालणार नाहीये. मुलांना पण ठणकून सांगितलं पाहिजे, जन्माला तुला मी घातलंय, तू मला घातला नाहीयेस. आणि नवऱ्याला पण म्हटलं पाहिजे, माझ्यामुळे संसार चालू आहे, तुझ्यामुळे नाही. मी नसेल तर तू फक्त विचार कर काय होईल, उद्ध्वस्त होईल. बोललं पाहिजे.